धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते, परंतु धनंजय मुंडे राजीनामा देत.
दिला पाहिजे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. धनंजय मुंडेंनी राजीनामा नैतिकदृष्ट्या द्यायला पाहिजे होता. या सरकारने त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता.
साहेब, लाडकी बहीण योजना.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये आपण स्वबळावर लढणार का अं, आघाडी?
तेव्हा उद्धव साहेबांनी परवा सांगितलं की आम्ही योग्य वेळी निर्णय घेऊ, परंतु स्थानिक जे युनिट असतं त्या त्या जिल्ह्याचं, त्या त्या तालुक्याचं, त्या त्या शहराचं, याच्या भूमिकासुद्धा याच्यात महत्त्वाच्या राहील. आणि मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्यांच्या अपेक्षा सगळ्या पक्षाच्याच मोठ्या असतात. त्याच्यामुळे जागा वाटप करणं सोपं काम नसतं, अवघड काम असतं. लोकसभा विधानसभेला मर्यादित जागा आहे, ते काम सहज चार जण बसून करू शकतात. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे असं बसून करणं अतिशय हार्ड काम आहे. आणि ज्या ज्या युनिटला वाटतं स्वबळावर लढावं त्याला निश्चित येणाऱ्या काळात आम्ही परवानगी देऊ शकतो.
साहेब, एस टीचा प्रवास वाढलेला आहे. मध्यरात्रीपासून पंधरा टक्के भाडेवाढ लागू करण्यात आलेली आहे. सर्वसामान्यांना कात्री पडले बसलेली आहे खिशाला.
तीन महिन्यापूर्वी एस टीच्या महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एस टी फायद्यात आहे, एस टी खूप चांगली चालू आहे अशा प्रकारची घोषणा केली होती, अशा प्रकारची भूमिका घेतली होती. त्याच्यानंतर एक मीच विधान परिषदेमध्ये नागपूरच्या अधिवेशनात एस टीतल्या टेंडरमधला अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा समोर आणलेला आहे. ज्या पद्धतीनं खाजगी बसेस चालतात, आधीची बस चौवेचाळीस रुपये किलोमीटर विथ डिझेल चालती, आता नवीन यांनी ॲग्रीमेंट केलं होतं जे पस्तीस साडेपस्तीस रुपये विदाऊट डिझेल, म्हणजे जवळपास बारा ते तेरा रुपये पर किलोमीटर तेराशे दहा बसेस घेतल्या जात होत्या. हा आवाज उठवल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ही प्रक्रिया थांबविलेली आहे. म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो आणि एकीकडे एस टी तोट्यात गेली असं सांगायचं. या सगळ्या परिस्थितीत ग्राहकाच्या, प्रवाशाच्या खिशाला कात्री लागते. शिवसेना याविषयी आंदोलन करणार आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.